चला तर मग मैत्रिणींनो, आज आपण ह्या चपात्यांपासून एक वेगळी ट्रिक काढलेली आहे, एक वेगळी रेसिपी काढलेली आहे. तर यासाठी आपल्याला हे चपात्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर रात्रीच्या खूप साऱ्या चपात्या उरलेत, कोणी सगळे बाहेरून जेवून आल्यानंतर मग घरच्या चपात्या तशाच राहिल्या आणि या पद्धतीने मी याची वेगळी रेसिपी बनवलेली आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतलेत. खारी, खोबरं, वेलची, जायफळ आणि गूळ घेतलेला आहे. तुम्हाला आणखीन ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर टाकू शकता. तर 2 पळी मी तूप घेतलेलं आहे. या तुपामध्ये तुम्हाला हे सगळं ड्रायफ्रूट्स, खोबरं वगैरे तळून घ्यायचं आहे, म्हणजेच परतून घ्यायचं आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर लगेच जॉईंट व्हा. तर या पद्धतीने पूर्ण असं ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेलं आहे. छान हलक्या गोल्डन रंग येईपर्यंत यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने भाजलेलं आहे. आणि खूप साऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड आहेत, ते पण पाहायला विसरू नका. तर पाणी अशा पद्धतीने मी 2 तांबे पाणी टाकले आहे. उकळी आलेली आहे, लाईट गेल्यामुळे ती दिसत नाही. आणि यामध्ये गूळ टाकला आहे. आता यामध्ये तुकडे टाकून घ्यायचेत आणि अशा पद्धतीने आपले तुकडे तयार झालेले आहेत. खूप खूप छान लागतात ड्रायफ्रूट्स आणि तुकड्याची कॉम्बिनेशन खूप खूप उत्तम होते. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.